नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेचा अर्ज मागे घेण्याची संपूर्ण प्रक्रिया आणि माहिती. राज्यातील महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी व सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय ठरली आहे. सुमारे 2.4 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. परंतु योजनेच्या अटी व निकषांच्या बाहेर जाऊन काही महिलांनी अर्ज केले असल्याचे समोर आले आहे. अशा अपात्र महिलांसाठी आपले अर्ज स्वतःहून मागे घेण्याचा पर्याय सरकारकडून उपलब्ध केला आहे. अर्ज मागे घेण्याची ऑनलाईन प्रक्रिया. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा अर्ज मागे घ्यायचा असेल तर पुढील स्टेप फॉलो करा. अधिकृत वेबसाईटवर जा. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. तक्रार निवारण पर्याय निवडा. वेबसाईटवरील तक्रार निवारण पर्यायावर क्लिक करा. अपात्रतेची माहिती द्या. अर्ज करताना योजनेसाठी पात्र नाही अशी ऑनलाईन तक्रार नोंदवा. प्रक्रिया पूर्ण करा. वरील प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमचा अर्ज रद्द केला जाईल आणि तुम्ही या योजनेतून बाहेर पडाल. महत्त्वाचे मुद्दे. ज्या महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे परंतु त्या अपात्र आहेत, अशा महिलांकडून शासन दंड स्वरूपात वसुली करणार आहे. पडताळणीच्या प्रक्रियेमुळे अनेक महिलांनी अर्ज मागे घेतल्याचे दिसून आले आहे. सातव्या हप्त्याबद्दल महत्त्वाची माहिती. राज्य शासनाने पात्र महिलांच्या बँक खात्यात 6 हप्ते जमा केले आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केल्याप्रमाणे सातवा हप्ता जानेवारी महिन्याच्या शेवटी म्हणजेच 26 जानेवारीपूर्वी पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाईल.
महिलांसाठी उपयुक्त माहिती. लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अपात्र महिलांनी निकषांचे पालन करून अर्ज मागे घ्यावा, अन्यथा दंड वसुलीचा सामना करावा लागेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.